हितचिंतक येत असतात ही लोकशाहीची पद्धत आहे निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये केवळ एका ठिकाणी निर्णय बसून ऐवजी विविध सहकाऱ्यांची मते लक्षात घेऊन सगळ्यांचा अभ्यास करून महत्वाचे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे इच्छुक आहेत त्यांचा अभ्यास चालू आहे पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील यांची काही वरिष्ठ नेत्यांची टीम आहे ते याबाबत योग्य निर्णय घेतील ही निवडणूक तीन पक्ष एकत्रित घेऊन लढणार आहोत राष्ट्रवादी शिवसेना आणि काँग्रेस हे एकत्रित लढणार आहेत तीन पक्ष एकत्रित लढणार आहेत म्हणजे यात कोणतीही एक जागा असेल की ही जागा कोण लढवणार याबाबत याची चाचपणी सुरू आहे लवकरच तिन्ही पक्षातील लोक एकत्र बसून जागा वाटपाबाबत प्रक्रिया संपेल आम्ही लवकरच तिन्ही पक्षाची एकत्रित बैठक घेणार आहोत आणि एका विचाराने बैठकीत निर्णय घेणार आहोत याबाबत आमची बैठक झालेली नाही येत्या आठ दिवसात ही बैठक पार पडेल केंद्रीय निवडणूक आयोग नक्की राज्यात काही स्थिती आहे याबाबत पाहणी करेन ही एक राष्ट्रीय पक्षांना संधी असते त्यांना आपली भूमिका मांडायची केंद्रीय निवडणूक इकडे आल्यामुळे त्या पक्षांना त्यांच्याशी सुसंवाद साधायला मोकळीक मिळते यामुळे निवडणूक आयोगाच्या या आयोग दृष्टिकोनाचे मी स्वागत करतो

या संबंधचा निर्णय झाला तर चौथ पक्ष लोकांच्या जाणं लोकांना फिरभर हे आमच्या सगळ्यांसाठी सुरू करतील महाराष्ट्रात साधारण वातावरण आले तर आणखी पाच वर्षाच्या पूर्वी ज्या निवडका विधानसभेच्या झाल्या त्यावेळेला पाच वर्षापूर्वी काँग्रेस हा एक लक्ष एक खासदार नियोजन झाला राष्ट्रवादीचे चार या वेळेला आतापैकी तीस लोक नियोजन आहेत याचा असं लोकांचा विदर्भ लोक परिवर्तना उत्सुक आहे आणि भाजप त्यांचे आहे साहेब चिन्ह समजून निर्णय होणार नसेल तरी बऱ्याचिन्ह अशी विनंती पवारांनी केली आहे गायला साहेब वन नेशन वन इलेक्शन संदर्भात आपली वन नेशन वन इलेक्शन संदर्भात आपली भूमिका काय असं की त्या दोन वर्षात एकत्र बैठक घेऊन आलो आणि त्या एकत्र घेणार आहोत अजून ती बैठक आमची झाली हे आजारी त्याच्यापूर्वी माझ्यासारख्या व्यक्त करणे योग्य बाकी त्यांचा त्यांच्या वर्षाचा अंदाज

त्यांनी ज्यांची निरोध केली त्यांचं काम आम्ही दिल्लीमध्ये पाहतो एक अतिशय कर्तृत्व चांगली याच्या अधिक दिल्लीचं नेतृत्व केलं आणि या दिलीच्या प्रशासनाचा दर्जा उंचवला ती कदा या मोहिणी

शिवजी शेतकऱ्यांच्या ज्याचं नुकसान झालं त्याला काय पोचलं हा महत्वाचा भाग आहे आणि फारसा वर्ग असा आहे की ज्याच्यापासून काही पोचलेलं नाही आणि आणि त्या त्यावेळेच असेटून दुरुस्ती करता येतील आग्रह करू आणि अशा आहे की असे काही

या संवेदनशील भूमिका या क्षेत्रात या दिवसात जी नेतृत्व करतात ते